SATPUR येथील सर्वपक्षीय शिवजन्मोत्सव समिती कार्यालयाचे उद्घाटन सावरकर नगर येथील जाणता राजा मैदानावर शनिवारी करण्यात आले. गत 8 वर्षांपासून हा उपक्रम राबवला जात असून त्यातून एकोप्याचे दर्शन घडत आहे. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते फीत कापून कार्यालयाचे उद्घाटन हे करण्यात आले. यावेळी आमदार सीमा हिरे, माजी सभागृह नेते दिनकर पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष रंजन ठाकरे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, SHIVSENA महानगर प्रमुख विलास शिंदे, रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, माजी नगरसेवक सलीम शेख, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, माजी नगरसेवक भागवत आरोटे, सीमा निगळ, विश्वास नागरे, मधुकर जाधव, नंदुशेठ जाधव, दिनकर कांडेकर, धीरज शेळके, पोखराज चौधरी, किरण पाटोळे, माया काळे, उद्योजक दिलीप गिरासे, मनोज तांबे आदी या कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित होते. यंदाच्या 2025च्या SATPUR शिवजन्मोत्सव सोहळा कार्यक्रमाची रूपरेषा महेश तुपे यांनी अटल न्यूजला सांगितली आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज 1 फेब्रुवारी आपण सर्व मान्यवर कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी हजर राहिले, त्याबद्दल मी तुमचा सर्वांचा आभारी आहे. तुमच्या सर्वांच्या सहकार्याने व देणगीच्या स्वरूपात या समितीच्या आयोजनाचं जे आयोजन होत असतं ते सर्व आपण सर्वांच्या सहकार्याने दरवर्षी थाटामाटात हा सर्व उत्सव होत असतो. तर ह्या वर्षी 15 फेब्रुवारी रोजी SATPUR गाव शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी स्वप्नील भाऊ डुंबरे यांचा पोवाड्याचा भव्यदिव्य कार्यक्रम असा समितीच्या वतीने आयोजित केलेला आहे. तरी SATPUR ग्रामस्थांना व पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना त्या कार्यक्रमासाठी आपण आपली हजेरी लावावी अशी समितीच्या वतीने मी तुम्हा सर्वांना विनंती करतो. त्यानंतर 17 तारखेला जाणता राजा मैदान अशोकनगर येथे आपल्या SATPUR विभागातील सर्व शालेय विद्यार्थ्यांचे डॅन्स परफॉर्मन्सचा कार्यक्रम जाणता राजा या मैदानावर होणार आहे. 18 तारखेला जाणता राजा मैदानावरच पाळण्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. तरी सर्व SATPUR परिसरातील नागरिकांनी शिवाजी महाराजांच्या पाळण्याच्या कार्यक्रमास उपस्थिती राहावे व 19 तारखेला सकाळी 7 वाजता भव्य दिंडीचं आयोजन महाराजांच्या पालखीचं या SATPUR शहरात करण्यात आलेलं आहे. तरी सर्व माता भगिनींनी या कार्यक्रमाला हजर राहावे व कार्यक्रमाची शोभा वाढवावी. त्यानंतर संध्याकाळी उत्तर महाराष्ट्रात प्रथमच असं 60 बाय 80चा भव्य स्टेज 150 कलाकारांच्या उपस्थितीत महानाट्याचा कार्यक्रमाचं आयोजन समितीच्या वतीने यावर्षी करण्यात आलेलं आहे. तरी सर्व सातपूरकरांनी, नाशिककरांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही समितीच्या वतीने मी सर्व नाशिककरांना व सातपूरकरांना आव्हान करतो.
तुषार ढेपले, ATAL NEWS, SATPUR.